डॉक्टर विनोद परमशेट्टी सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर विनोद परमशेट्टी हे केवळ एक डॉक्टर नसून समाजसेवक, मार्गदर्शक आणि अनेकांसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांनी मिरजेतील परमशेट्टी हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक रुग्णांना नवजीवन दिले आहे. विशेषतः गोरगरीब आणि सर्वसामान्य रुग्णांसाठी त्यांचे योगदान अनमोल आहे. आपल्या वैद्यकीय सेवेत उच्च दर्जा राखून रुग्णांशी सहानुभूतीने वागण्याची त्यांची पद्धत आज त्यांना गोरगरिबांचे डॉक्टर या उपाधीने गौरवित करते. माणुसकीचा खरा अर्थ काय असतो, हे त्यांच्या सेवेच्या प्रत्येक क्षणातून जाणवते. डॉक्टर विनोद परमशेट्टी सर यांच्या उपचारांमुळे असंख्य कुटुंबांना आशा आणि उभारी मिळाली आहे. त्यांच्या साधेपणातच मोठेपणा आहे आणि त्यांच्या सेवाभावी वृत्तीमुळे त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकात आपले नाव उंचावले आहे. समाजाच्या प्रत्येक स्तरातील रुग्णांना सन्मानाने आणि आपुलकीने सेवा देण्याची त्यांची तयारी नेहमीच प्रेरणादायी राहिली आहे. त्यांना त्यांच्या वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील कार्यासाठी शासनाकडून अनेक पुरस्कार आणि विशेष सन्मानही मिळाले आहेत. डॉक्टर विनोद परमशेट्टी सर यांचे भविष्यही असेच यशस्वी आणि समृद्ध राहो, समाजासाठी आपले कार्य वाढत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.